न्याय न्याय मी कुठेतरी ऐकलाय, पण याबद्दल कोणी मला सांगेल का?
थांबा थांबा मित्रांनो, मी सांगतो न्याय म्हणजे काय. न्याय म्हणजे जात, धर्म, वंश, लिंग यावरून कुठला भेदभाव न करणे आणि सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणे म्हणजेच न्याय.
अरे जरा इसकटून सांग की.
तर समजून सांगतो.
गाडी नंबर 15 52 भोरवरून निघाली. Ticket ticket.
थांबा थांबा थांबा.
ए, तुला मरायचंय काय?
मरायचं नाही, एकटी चढायचंय.
चढवर.
जागा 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 आहे का? जागा जागा भेटली.
ए, तुला वाचता येतं?
मी तर मॅट्रिक पास आहे, मॅट्रिक.
दाखव वाचून.
अपंगासाठी, वृद्धांसाठी राखीव.
तू अपंग आहेस?
छे छे, अजिबात नाही.
तू वृद्ध आहेस?
मी तर दोन मुलांचा बाप आहे.
अरे, तू जर इथे बसलास ते वृद्ध लोक, अपंग लोक उभे असतील तर त्यांना न्याय मिळेल का?
अरे, याचा मी कधी विचारच केला नाही.
आता मला समजलं न्याय म्हणजे काय.